हं.
नाटकात ज्यावेळेस काम केलं होतं एकांकिका स्पर्धांमध्ये, त्याचं बक्षीस मला आदेश सरांच्या हातून मिळालं होतं.
हां.
पण मुंबई या ठिकाणी जर आपण विचार केला तर हा महासागर आहे.
हं.
मनोरंजनाचं सगळी दालनं इथे खुली होत आहेत.
हं. नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मंगळागौरीचं शूट इथे सुरू आहे, पण या मंगळागौरीच्या शूटमध्ये दोन असे मित्र आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आदेश सर आणि अक्षर आहेत माझ्यासोबत laxmichya pavlani मालिकेच्या सेटवर. स्वागत आहे.
तुझं सुद्धा स्वागत आहे लक्ष्मीच्या पावलांनीच्या सेटवर.
<chuckles> येस.
सरांचं सुद्धा स्वागत आहे आमच्या सेटवर.
<laughs>
खूप बरं वाटलं की सर आलेत, कारण आमची जुनी ओळख आहे ती.
हां.
तो किस्सा मी नंतर सांगेन.
Okay, okay, okay.
आधी
पण मंगळागौरीचं शूट आहे आणि आदेश सर तुम्ही तर आहातच, पण काय नेमकं सुरू आहे आणि अक्षर मंगळागौरीमध्ये मदत करतोय गेमसाठी का काय करतोय एक्झॅक्टली? म्हणजे मुलांचा काय रोल आहे?
तो जेवढी मदत करतोय ना, नाहीतर कला जिंकूच शकणार नाही.
हां. <laughs>
इतकी मदत आणि इतकं त्याचं बारकाईने लक्ष आहे की म्हणजे मी खरंच बघत होतो.
हां.
मी या सगळ्यांबरोबर आलो, सगळ्यांबरोबर वावरतोय, पण त्या सगळ्यांचं एकमेकांशी असलेलं नातं आणि त्याचबरोबर अद्वैतची धावपळ, अरे वा, मजा येते.
हं. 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 येस, अक्षर काय सांगशील, मंगळागौरीमध्ये तसं फार मुलांचं काम नसतं, बायका बायकांचे खेळ असतात, पण इथे काहीतरी ना सुनांची Mangalagaur असं पाहायला मिळते. काय एक्झॅक्टली कॉन्सेप्ट आहे तुमच्या मालिकेत?
कॉन्सेप्ट असा आहे, आता मला माहिती नाही हे टेलिकास्ट कधी होणार आहे, पण त्याच्या मागची एक गंमत अशी आहे की एक युनिक जोडी तुम्हाला बघायला मिळणार आहे.
ओके.
म्हणजे आजपर्यंत आपण सासू सुनांना बघितलेलं आहे या स्पर्धांमध्ये.
हां. हं.
सरांनी तर अनेक वर्षांपासून हे बघितलेलं आहे, खूप कार्यक्रम केलेले आहेत तसे.
हो.
माझ्यासाठी युनिक हे आहे किंवा इव्हन स्टार प्रवाहासाठी आणि या शोसाठी हे युनिक याच्यासाठी आहे, कारण जावई आणि सासूचं नातं पहिल्यांदा मंगळागौरीच्या कार्यक्रमात तुम्हाला दिसणार आहे
दिसणार.
ओ वा.
आणि ही त्याची गंमत आहे.
पण आदेश सर, दरवेळेप्रमाणे अर्थात कॉमेंट्रीची जरी सवय असली तुम्हाला, तरी मंगळागौरीच्या खेळामध्ये ना बायका फसतात, थोडंसं काहीतरी उलटसुलट होतं. काय या शूट दरम्यान असे काही फनी किस्से घडले किंवा आता आम्हाला पाहायला मिळतील असं BTS मध्ये?
म्हणजे आत्ताच तुम्ही काही वेळापूर्वी जर बघितलं तर एकीच्या खांद्यावर दुसरी बसून त्या फिरत होत्या आणि उतरताना तिची काय तारांबळ उडाली होती.
हं. हो. हो. हो.
मला असं वाटतं हे खेळ आहेत आणि हे खेळ असताना या ठिकाणी आल्यानंतर म्हणजे माझ्यासाठी तर आजपर्यंत नॉन फिक्शन आणि फिक्शन, या फिक्शन म्हणजे आजपर्यंत खऱ्या सगळ्या चेहऱ्यांना भेटलेलं असताना व्यक्तिरेखा म्हणजे मुखवटे लावलेले हे चेहरे जे मुखवट्याबाहेर किती चांगले आहेत हे सुद्धा अनुभवायला मिळतंय.
हं. हो. हं. हं. हं.
त्याच्यामुळे Mangalagaur हा जो खेळ आहे आपला पारंपरिक, त्याची मजा या सेटवर आणखी अनोख्या पद्धतीने येते, त्याची गंमत मला फार येते.
हं. वा. येस. आणि अक्षर, तू मगाशी उल्लेख केलास की जुनी ओळख आहे, काय जुनी मैत्री ओळख आहे, काय सांगशील? <chuckles>
तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, कारण मी आयुष्यात पहिल्यांदा स्टेजवरती नाटकात ज्यावेळेस काम केलं होतं एकांकिका स्पर्धांमध्ये, त्याचं बक्षीस मला आदेश सरांच्या हातून मिळालं होतं.
हां. हं. हां. ओके.
वा वा वा.
आणि काय म्हणजे एक सर्कल कंप्लीट झाल्यासारखं वाटतं की आज मी त्यांच्याबरोबर काम करतोय.
हं.
माझ्यासाठी हा खूप मोठा क्षण आहे, कारण त्यावेळेसचा किस्सा असा होता की आम्ही इंटर कॉलेजिएट कॉम्पिटिशनमध्ये होतो आणि आमच्या कॉलेजच्या टीमला नाटकाला बक्षीस मिळालं नव्हतं, मला मिळालं होतं अभिनयाचं आणि सरांनीच ते अनाऊन्स केलं होतं.
हं. ओके. ओके.
तर आमची टीम गेली सरांशी डिस्कस करायला की का आम्हाला नाही मिळालं.
हं.
आम्ही सोलापूरचं आहे, म्हणजे सोलापूरच्या सेंटरवरती ते होतं. तर ते म्हणायला लागले की का आम्हाला नाही मिळालं. तर त्यावेळेस सरांनी मार्गदर्शन केलं होतं टीमला आणि त्यांनी एक खूप महत्त्वाची गोष्ट त्यावेळी सांगितली होती.
हं.
ते मला म्हणाले, ते सगळ्यांना म्हणाले होते की सोलापूरकरांना तुम्हाला प्रॉब्लेम काय होतो की तुम्ही बाहेर पडत नाही, जे काही तुम्हाला मिळतं ते तेवढं लिमिटेड असतं, त्याच्यासाठी तुम्ही डबक्याच्या बाहेर पडायला हवं, तुम्हाला डबक्यात पोहायची सवय लागलेली असते.
हं. ओके. हां.
तर ते वाक्य माझ्यावरती त्याचा खूप परिणाम झाला आणि नंतर मी शिक्षणासाठी मुंबईत आलो, थिएटर आर्ट्सला मी ॲडमिशन घेतली आणि माझं करिअर सुरू झालं.
वॉव! हं.
पण हे वाक्य मी अजूनही विसरलेलं नाही आहे आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे. Thank you sir, त्यावेळी तुम्ही हे बोललात, त्याच्यामुळे आज मी कदाचित माझा हा प्रवास सुरू झाला, मी इथेपर्यंत पोहोचलो, तुमच्याबरोबर स्क्रीन शेअर करतोय, ही खूप
नाही, नाही.
हं.
मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
नाही, कसं होतं या म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात इतकं टॅलेंट आहे. आता अक्षरच्या रूपाने आपण सगळे बघतो आहोत, पण हे टॅलेंट तिथे असतं, तिथे स्थानिक पातळीवर करत असतं.
हं. बरोबर.
पण मुंबई या ठिकाणी जर आपण विचार केला तर हा महासागर आहे.
हं.
मनोरंजनाचं सगळी दालनं इथे खुली होत आहेत, जी व्यावसायिक रंगभूमीवर खूप वेगळ्या पद्धतीने महाराष्ट्रात नाही जगभराच्या कानाकोपऱ्यात पोहोचवतात.
हं. बरोबर.
मग अशा वेळेला मला असं वाटायचं की हे टॅलेंट इथे आहे ना, हे इकडे येऊ दे आणि मायबाप रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचू दे, एवढी भावना.
हं, हं, हं. हं. हं.
पण ती अक्षर एवढं लक्षात ठेवलंस, अक्षर आणि अक्षर लक्षात ठेवलंय.
सर लक्षात ठेवलं म्हणजे <laughs>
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 नाही, कारण सरांचा प्रवास एवढा मोठा आहे, सरांचा एक्सपिरियन्स एवढा मोठा आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन तिथलं टॅलेंट हेरणं आणि त्यांना मोटिवेट करणं की तुम्ही बाहेर पडा, तुम्हाला संधी मिळतील, हे सांगणं त्यावेळेत, म्हणजे आता ही गोष्ट मी सांगतोय 2004-5 सालची, हे आहे 2025, म्हणजे केवढा मोठा काळ आहे हा.
हं. हं. बापरे! बापरे! हं.
आणि मला अनेक वर्षांपासून हे खरं तर सांगायचं होतं,
वॉव!
हेच
आज तो योग आला, <laughs> जुळून
वाह, वाह, वाह!
वा वा,
सांगू शकलो मी.
पण अर्थात ही एक कौतुकाची थाप पण खूप गरजेची असते आणि तुम्ही होतात म्हणून अक्षर म्हणतो तसं. पण आत्ता सेटवर जेव्हा तू भेटलास सरांना, तेव्हा आल्या-आल्या सांगितलंस, ग्रीट केलं, म्हणजे आल्या-आल्या ही गोष्ट तू सांगितलीस त्यांना?
आल्या आल्या नाही सांगितलं, मी वाट बघत होतो, म्हणजे ते पण त्या स्पेसमध्ये असतील. ऑलरेडी त्यांचं खूप हेक्टिक चालू आहे सगळं शूट, म्हणजे त्यांनी सांगितलं की आज ते इथे आहेत, उद्या ते वेगळ्या कार्यक्रमासाठी असणार आहेत, नंतर त्यांचा प्रवास असणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यातून थोडीशी स्पेस आपल्यासाठी मिळाली, ती म्हणजे हे काम करतानाच.
ओके. हं. येस.
आणि ते एवढी धमाल घालतात ना, म्हणजे खूप इन्स्पायरिंग आहेत, ज्या पद्धतीत सगळ्या बायकांना ते मोटिवेट करतायत, म्हणजे खरंच हे खूप शिकण्यासारखं आहे त्यांच्याकडनं. इतकी पॉझिटिव्हिटी देत आहेत सेटवरती, गंमत चालू आहे, बारीक बारीक प्रँक्स चालू आहेत त्यांचे.
हं, हं. हं, हं. येस. अरे वाह!
<laughs> म्हणजे आरती कुठली होणार आहे माहित नव्हतं, तर त्यांनी कुठली तरी हिंदीतली आरती सांगून टाकली सगळ्या बायकांना.
<laughs> हां. <laughs>
म्हणजे असं काही धमाल चालू आहे, खूप मजा आली.
ओके.
त्यामुळे हळूच मी माझी संधी साधून त्यांना आठवण करून दिली की सर हे असं असं घडलं होतं.
वाह, वाह, वाह! पण आणि मला माझ्या मते मंगळागौरीची हीच गंमत असते, कारण सरांना एवढं लाईव्हली ते बोलायची आणि अँकरिंग करायची सवय आहे ना, की ते पटकन आता काहीतरी चुकले तरी ते सांभाळून घेतील एवढं त्यांनाही आता माहीत झालंय.
खूप छान वाटतं.
<chuckles> सो ही धमाल आहे आणि माझ्या मते हे बघायचं आहे आम्हाला या एपिसोडमध्ये. जेवढी तुम्हाला मजा आली तेवढी कदाचित प्रेक्षकांनाही मजा येईलच.
आणि ही धमाल लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये बघता येणार आहे.
येस. अरे वाह!
<laughs>
<laughs> येस, आणि thank you so much. आणि आता पुन्हा शूट लागलंय म्हणून तुम्हाला सोडते. Thank you so much आणि पुन्हा भेटूयाच लवकर.
नक्की.
Thank you.
Thank you, thank you so much.
Thank you.